नमस्कार मित्रांनो, लाखात एक आमचा दादा मालिकेतील अभिनेता अडचणीत आलेला आहे. तर आईच्या उपचारासाठी तो सोशल मीडियावर पैशांची मदत मागत आहे. त्याच्यावर प्रचंड वाईट वेळ आलीये. हा अभिनेता आहे स्वप्नील पवार. त्याने मराठी मालिकांमध्ये निरनिराळ्या भूमिका केल्या आहेत. मात्र सध्या त्याच्यावर मोठं संकट ओढवलं आहे. स्वप्नीलची आई सौ उज्ज्वला पवार या गेले तीन महिने पुण्यातील दीनानाथ हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. त्यांना ब्रेन स्ट्रोक असल्याने तीन महिन्यात दहा सर्जरी करण्यात आल्या. आता आपल्या जवळचे पैसे संपल्यानंतर तो सोशल मीडियावर मदत मागताना दिसतोय. लाखात एक आमचा दादा, मुलगी झाली हो या मालिकेत अभिनेता स्वप्नील पवार याने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. आईच्या उपचारासाठी आर्थिक मदत मागताना त्याने लिहिलं, मी स्वप्नील संजय पवार. खरं तर हा मेसेज लिहिण्याची वेळ कधी येईल असा स्वप्नात देखील विचार केला नव्हता. पण प्रश्न माझ्या आईच्या उपचारांचा आहे, म्हणून मी तुमच्याकडून मदतीची अपेक्षा करतो. माझी आई सौ उज्ज्वला संजय पवार ही गेले तीन महिने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तिच्यावर ब्रेन स्ट्रोक या आजाराचा उपचार सुरू आहे. सध्या ती दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल पुणे येथे उपचार घेत असून या तीन महिन्यांमध्ये तिच्यावर वेगवेगळ्या अशा दहा सर्जरीज झाल्या आहेत, ज्याचा खर्च जवळजवळ एकोणतीस लाख रुपये झाला आहे. स्वप्नीलने त्याच्या या पोस्टमध्ये अकाउंट डिटेल्स देत लिहिलं, कुठलाही हेल्थ इन्शुरन्स नसल्याने उपचारासाठी लागणारा खर्च सेव्हिंगमधून केला आहे. आमच्या जवळच्या सगळ्या सेव्हिंग्ज आता संपत आलेल्या आहे. माझी आपणाला विनंती आहे की आपली छोटीशी मदत माझ्या आईचा उपचार पूर्ण करू शकते. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तितकी मदत तुम्ही करावी अशी आशा करतो. स्वप्नीलच्या या पोस्टनंतर मराठी सृष्टीतील त्याची मित्रमंडळी मदतीसाठी पुढे आली आहेत. कोणावरतीही वाईट वेळ बोलून येत नाही असं स्वप्नील पवार याच्या अवस्थेमुळे लक्षात आलेलं आहे.